राज्यसभेच्या खासदार तथा पुणे भाजपच्या नेत्या सौ मेधाताई कुलकर्णी यांनी आज पुणे रेल्वे स्थानकाला थोरले माधवराव पेशवेंचं नाव देण्याचा प्रस्ताव दिलेला आहे. मुळातच ज्या मेधाताई पुण्यातून नगरसेविका झाल्या, आमदार झाल्या आणि आता राज्यसभेच्या खासदार झाल्या, त्यांनी थोडं ब्रॉड माइंडेड राहिलं पाहिजे. त्यांनी या ठिकाणी ज्यांनी पुण्यासाठी खूप सारं योगदान दिलंय, ज्यांनी एकूणच पुण्यामध्ये समतेचा नारा दिलाय, अशा वेगवेगळ्या नेत्यांची नावं सुचवायला हवी होती. पण या ठिकाणी पुन्हा एकदा पुणे शहरामध्ये पेशवाईचा मेसेज देणं हे कितपत संयुक्त की याचा विचार मेधाताईंनी एक खासदार म्हणून नक्की विचार करा, अशी माझी त्यांना नम्रतेची विनंती राहील. त्याचं कारण आहे एकूणच मग भाजपच्या ओटात काय आणि पोटात काय हे एकूणच या सगळ्या कृतीतून कळतं. महात्मा ज्योतिबा फुले असतील, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले असतील, धर्मवीर संभाजी महाराज असतील, त्याचबरोबर असंख्य नाव आहेत, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आहेत, ज्यांनी एकूणच दीनदुबळ्यांना मुख्य प्रवाहात आणण्याचा प्रयत्न केला. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, ज्यांच्यामुळे या देशाला संविधान मिळाले. अशी खूप सारी नावं असताना सुद्धा मेधाताई थोरले माधवराव पेशव्यांच्यासाठीच आग्रही आहेत. याच्यातूनच भाजपला या शहरामध्ये पेशवाई आणायची का काय, अशाच प्रकारचा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये निर्माण होतो. त्यामुळे मेधाताईंनी इथून पुढे तरी काम करताना या ठिकाणी पुणे जे एकूणच बहुभाषिकांचं, बहुजातीय, बहुधर्मियांचं झालेलं आहे, त्याच्याकडे थोडं डोळसपणे पाहण्याची गरज आहे, असं माझं त्यांना निश्चित सांगणं आहे.